नमस्कार मंडळी, मी सिद्धेश दिलीप शिगवण, U I S मीडियाच्या महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता ह्या स्पर्धेच्या निकालामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. U I S मीडियाच्या माध्यमातून पहिली वहिली ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. पहिल्यांदाच आम्ही हा उपक्रम हाती घेतला होता. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असे अनेक वक्ते आहेत ज्यांना प्रामुख्याने व्यासपीठ मिळणं अत्यंत गरजेचं आहे. शालेय विद्यार्थी आहेत ज्यांना सर्वांसमोर भाषण करण्याची कदाचित भीती वाटते, त्यांच्यामध्ये आवड आहे, इच्छाशक्ती आहे, किंवा काही जण असे देखील वक्ते आहेत जे अनेक लोकांच्या गर्दीसमोर आपलं भाषण अगदी रोखठोक व्यक्त करत असतात. अशा संपूर्ण शालेय विद्यार्थ्यांसाठी आपली इच्छा मनामध्ये राखून मात्र घरकामामध्ये किंवा इतर संसाराच्या गाड्यामध्ये गुंतलेल्या महिला वर्गांसाठी आणि लहानपणापासून शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्ये वक्तृत्व कौशल्य, भाषण कौशल्य दाखवलंय, मात्र आता कामामध्ये गुंतल्यामुळे आपल्याला हे कौशल्य दाखवता येत नाही. अशा सर्व पुरुष मंडळींसाठी, स्त्री वर्गासाठी आपण ही स्पर्धा आयोजित केली होती आणि ह्या स्पर्धेला जसा अपेक्षितपणे प्रतिसाद होता तसा शालेय विद्यार्थ्यांपासून ते अगदी महिलांपर्यंत, पुरुषांपर्यंत हा उत्तम प्रतिसाद पाहायला मिळालेला आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तब्बल पस्तीस स्पर्धक या महाराष्ट्राच्या ऑनलाईन महावक्ता ह्या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. त्यामधील एकोणतीस स्पर्धकांनी त्यांच्या व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवल्या. काही स्पर्धकांच्या अपरिहार्य कारणांमुळे त्यांना त्यांच्या व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवता आल्या नाहीत. मात्र एकोणतीस स्पर्धकांमधील जवळजवळ दहा टॉप टेन स्पर्धकांच्या व्हिडिओ आम्ही सोशल मीडियावरती, आमच्या U I S media चॅनलवरती प्रदर्शित केल्या. बारा तारखेला ह्या संपूर्ण व्हिडिओ अपलोड करण्यात आल्या होत्या. त्याच्यानंतर जवळजवळ एकोणीस तारखेपर्यंत सर्व स्पर्धकांना ह्या व्हिडिओ शेअर करण्यासाठी आम्ही वेळ देखील दिला होता. आणि आज वीस तारीख म्हणजेच महाराष्ट्राचा कोण होणार ऑनलाईन महावक्ता हा ठरवण्याचा आजचा दिवस, म्हणजेच महानिकालाचा आजचा आपला दिवस. एक जो सर्वात मोठा गैरसमज आहे तो आत्ताच आपण दूर करूया की आम्हाला सर्वात जास्त व्ह्यूज मिळाले किंवा ज्याला सर्वात जास्त व्ह्यूज मिळतील तोच विजयी होतो, असा अनेक स्पर्धका स्पर्धांचा जो काही जे काही निरीक्षण आहे, जे काही मत आहे ते मात्र ह्या स्पर्धेमध्ये लागू नाहीये. इथे तुम्हाला व्ह्यूज बरोबर तुम्ही स्पर्धक म्हणून वक्तृत्व कौशल्य कसं दाखवलंय, तुमचं सादरीकरण कसं झालेलं आहे, तुमचं त्या विषयाबद्दलचं आकलन कसं आहे, तुमचा आशय काय आहे, या संपूर्ण गोष्टीबद्दल आपण गुणदान केलेलं आहे. आपण इतर स्पर्धांमध्ये पाहिलं तर फिफ्टी फिफ्टी हे गुण दिले जातात, मात्र आपण सर्वात जास्त साठ गुण तुमचं सादरीकरण, विषयाचं आकलन आणि तुमचा आशय ह्याच्यासाठी दिलेला होता. आणि चाळीस गुण आपण सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचताय, तुम्ही स्वतःला कसं अनेक लोकांपर्यंत प्रेझेंट करताय, त्यांना कसं तुम्ही तुमच्या भाषणामध्ये खेळवून ठेवताय, ते किती तुम्हाला लाईक करतायत, कमेंट्स करतायत आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करतायत, यावरती तुम्हाला चाळीस गुण देण्यात आले होते. तर ही होती स्पर्धेची थोडक्यात पार्श्वभूमी. आता थोडं जाणून घेऊया स्पर्धेच्या विषयाबद्दल. तर तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यक्ती की विचार, भारतीय लोकशाही संविधान आणि आजची आव्हाने हा दुसरा विषय होता. तिसरा विषय होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महिला सशक्तीकरण. चौथा विषय होता आरक्षण आणि सामाजिक समता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा दृष्टिकोन. आणि पाचवा विषय होता चौदा तळ्याचा सत्याग्रह एक परिवर्तनात्मक घटना. असे पाच विषय या स्पर्धेमध्ये देण्यात आले होते. आता जाणून घेऊया परीक्षक कोण कोण लाभले ते. या स्पर्धेमध्ये आपल्याला तीन परीक्षक लाभले. पहिल्या परीक्षक होत्या ह्या पूजा मॅडम, ज्यांचा वक्तृत्व कौशल्य ह्याच्याबद्दलचा अभ्यास आहे, विविध विषयांवरती अभ्यास आहे, समाज कार्यामध्ये ते अग्रेसर आहेत. त्यांनी देखील तुमच्या भाषणांवरती परीक्षण केलंय. दुसरे जे परीक्षक होते ते होते प्राध्यापक कुणाल मंडलिक सर. हे स्वतः दापोलीमधील श्री रामराजे महाविद्यालयाचे प्राध्यापक आहेत. ते स्वतः भाषण कौशल्य ह्याबद्दल अनेक ट्रेनिंग्स घेत असतात, वर्कशॉप घेत असतात. आपलं व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, आपण कसं इतरांसमोर प्रेझेंट झालं पाहिजे, कशा पद्धतीने बोललं पाहिजे, त्याचबरोबर आपण करिअरसाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, अशा विविध क्षेत्रांमध्ये ते मार्गदर्शन करत असतात. अनेक ठिकाणी त्यांची व्याख्यानं देखील होत असतात. त्यांनी देखील तुमचं परीक्षण केलेलं आहे. आणि तिसरं परीक्षण हे मी स्वतः केलेलं आहे. मी देखील अनेक स्पर्धा केलेल्या आहेत, दीडशेहून अधिक स्पर्धा विजयी झालेलो आहेत. अनेक स्पर्धांचं परीक्षण देखील करण्याची संधी भेटलेली आहे. त्यामुळे आम्ही तिघांनी मिळून या स्पर्धेचं परीक्षण केलं, निरीक्षण केलं. स्पर्धा अटीतटीची होती. पहिले तीन क्रमांक जे आलेले आहेत ते दोन ते तीन गुणांच्या फरकांनीच पहिले तीन क्रमांक आलेले आहेत. त्यामुळे स्पर्धा किती अटीतटीची झाली आणि आम्हाला किती निर्णय घेण्यासाठी विचार करावा लागला हे तुम्हाला या ठिकाणी समजेल. तत्पूर्वी आपल्यासोबत परीक्षक प्राध्यापक कुणाल मंडलिक सर हे जोडले गेलेले आहेत. त्यांना तुमच्याशी स्पर्धेबद्दल आणि स्पर्धकांनी कसं काय केलेलं आहे आणि कोणत्या गोष्टी स्पर्धेमध्ये करणं आवश्यक आहे याबद्दल त्यांना बोलायचं आहे. मी मंडलिक सर तुम्हाला विनंती करतो की तुम्ही स्पर्धकांसोबत संवाद साधावा.
नमस्कार, मी जे सी प्राध्यापक Kunal Mandlik, zone trainer, J C India.
प्रथमतः U I S media आयोजित महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा दोन हजार पंचवीस डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त घेतल्याबद्दल मी मनापासून अभिनंदन करतो यू I S मीडियाचं. आणि जज म्हणून, परीक्षक म्हणून मला ज्या गोष्टी निश्चितपणाने सांगाव्याशा वाटतील त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो आहे, जेणेकरून आपल्या स्पर्धकांना भविष्यामध्ये आपण कुठल्याही स्पर्धेसाठी जेव्हा सहभागी होऊ त्यावेळेला हे जे इन्साइट्स आहेत हे निश्चितपणानं त्यांना उपयोगी ठरू शकतील. <clears throat> विषयांची निवड करत असताना आपल्याला फार महत्वाचं आहे की कॉन्टेंट जो आहे तो अतिशय महत्वाचा असणं आवश्यक आहे. म्हणजे विषय विषयाची निवड करत असताना आपण तो त्या विषयाला पूर्णपणे न्याय देता आला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फार खरी माहिती आपल्याला त्या विषयाची देणं फार आवश्यक आहे. आणि कंटेंट फायनल केल्यानंतर किंवा विषय आपण फायनल केल्यानंतर त्याचा जे स्ट्रक्चरायझेशन आहे तो विषय मांडताना त्या विषयाची नेमकी पार्श्वभूमी, तो विषय आणि विषय देत देत असताना किंवा तो डिलिव्हर करत असताना त्याच्यामध्ये जे अपील आपण लोकांपर्यंत करणं आवश्यक असतं तर ते वेल स्ट्रक्चर असणं फार गरजेचं आहे असं मला निश्चितपणे वाटतं. त्यामुळे विषयाची निवड, त्यातलं कॉन्टेंट नॉलेज अत्यंत महत्वाचं आहे आणि ते वेल स्ट्रक्चर्ड असायला पाहिजे. दुसरी सगळ्यात अतिशय महत्वाची गोष्ट आहे, जेव्हा आपण वक्तृत्व स्पर्धेसाठी येतो त्यावेळेला आपलं नेमके भाषेवरचं जे प्रभुत्व असतं ते प्रभुत्व असणं फार आवश्यक आहे. म्हणजे केवळ भाषेवरचं प्रभुत्व असं नाही, म्हणजे त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत. म्हणजे एक तर असं आपण म्हणायला गेलो तर आपले उच्चार किती क्लिअर असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली शब्दफेक, म्हणजे कोणत्या शब्दावरती जोर द्यायला पाहिजे, कोणत्या शब्दावरती जोर द्यायला नाही पाहिजे, हे फार महत्वाचं असतं. आणि आवाजामध्ये जे चढउतार असतात तर तेही अत्यंत आवश्यक आहेत. खऱ्या अर्थानं हे वक्तृत्वाचं एक स्ट्रक्चर आहे. वक्तृत्व म्हणजे केवळ आपण असं म्हणतो की आपल्याला फार छान बोलता येतं म्हणजे आपण आपलं वक्तृत्व चांगलं आहे असं निश्चितपणानं नाही. त्यामुळं जो विषय आपण ज्या वेळेला मांडू त्या अनुषंगाने आपण ते प्रभावीपणे कसं मांडता येऊ शकेल हे अत्यंत महत्वाचं असतं. म्हणून मी पहिल्यांदाच सांगितलं की विषयाची निवड ही महत्वाची आहे आणि विषयाची निवड झाल्यानंतर वक्तृत्व जे आपण आपल्या शब्दांच्या द्वारे, आपल्या चेहऱ्याच्या द्वारे, आपल्या फेशियल एक्सप्रेशन्स किंवा डोळ्यांच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचवतो ते अत्यंत महत्वाचं आहे.
तिसरी आणि महत्वाची गोष्ट मला सांगावीशी वाटेल की एंगेजिंग डिलिव्हरी ज्याला आपण म्हणतो, की जेव्हा मी एखादा विषय मांडतो आहे त्याच्यामध्ये मी स्वतः किती स्वतःला एंगेज करून ते डिलिव्हर करतोय हे फार महत्वाचं असतं. म्हणजे विषयाचं गांभीर्य मला किती आहे आणि त्या विषयाच्या अनुषंगाने मी स्वतः त्याच्यात किती एंगेज आहे आणि मला ऐकणारा ऑडियन्स हा किती एंगेज होऊ शकतो, म्हणजे त्याच्यावरती माझा किती कंट्रोल आहे हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण क्राऊड जर डिस्ट्रॅक्टिव्ह झाला तर मला वाटतं की ते वक्त्याचं फेल्युअर ठरू शकतं. त्यामुळं वक्त्याच्या अनुषंगाने आपण स्वतः एंगेज असणं आणि आपल्या क्राऊ क्राऊडला किंवा आपल्या ऑडियन्सला आपण एंगेज करणं हे फार गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी आपलं वेल स्ट्रक्चर्ड इन्फॉर्मेशन जे स्क्रिप्ट आहे ते असणं आवश्यक आहे. अतिशय महत्वाचा विषय पुढचा की जो वेळेचं नियोजन. आता वेळेचं नियोजन करत असताना मी एक छोटी गो, एक गोष्ट तुम्हाला किंवा फॉर्म्युला सांगतो, त्याच्यामध्ये आम्ही त्याला बर्गर फॉर्म्युला असं म्हणतो. म्हणजे बर्गरमध्ये जर आपण बघितलं ना तर ओपनिंग जे असायला पाहिजे ते फिफ्टीन पर्सेंट म्हणजे पंधरा टक्के, क्लोजिंग जे असायला पाहिजे ते पंधरा टक्के आणि फिलिंग जे आहे ते सत्तर टक्के असायला पाहिजे. म्हणजे एखाद्या विषयाची सुरुवात करत असताना तो विषय आपण एखाद्या चारोळीनी म्हणा, एखादी छोटीशी कथा सांगून म्हणा किंवा आपल्या वेगवेगळ्या अनुषंगाने आपण तो विषय विषयाची सुरुवात केली गेली पाहिजे. कारण of course first impression is the last impression, पण ते इम्प्रेशन क्रिएट करण्यासाठी किंवा आपली चुणूक दाखवण्यासाठी हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळं हा जो बर्गर फॉर्म्युला जो आहे ना तो मग अतिशय महत्वाचा आहे. मग ओपनिंग झाल्यानंतर कॉन्टेंटला फार महत्व आहे. जसं की मी पहिल्या मुद्द्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे की कॉन्टेंट अत्यंत अत्यंत महत्वाचा आहे. विषय निवडल्यानंतर लोकांना जे माहिती नाहीये ते सांगणं अत्यंत आवश्यक आहे. लोकांना जे माहिती आहे तेच सांगून वक्त्याचा प्रभाव पडू शकत नाही. त्यामुळं आपण नवीन काय सांगतो आहे, लोकांना अजून काय नवीन त्या विषयाद्वारे लोकांना आपण अपील करतो आहे हे अत्यंत महत्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे क्लोजिंग. आपलं वक्तृत्व किंवा आपला विषय आपण दिल्यानंतर, सांगितल्यानंतर, आपण डिलिव्हर्ड केल्यानंतर त्या भाषणामधून किंवा त्या वक्तृत्वामधून आपण लोकांना काय अपील करतोय हे अत्यंत महत्वाचं आहे. तर त्या भाषणाला किंवा त्या वक्तृत्वाला, त्या विषयाला आपण न्याय दिल्यासारखं होऊ शकेल. आणि अर्थात आपला आत्मविश्वास अत्यंत महत्वाचा आहे, कारण जरी स्पर्धा ऑनलाईन असली तरी सुद्धा आपण जे मांडतो आहे त्याच्याबद्दल आपण स्वतः किती कॉन्फिडंट आहोत, आपला आत्मविश्वास किती महत्वाचा आहे, हे ठळक मुद्दे मला निश्चितपणानं या ठिकाणी मांडावेसे वाटतील. परीक्षक म्हणून ही संधी मला दिल्याबद्दल मी U I S मीडियाचे मनापासून आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि याच पद्धतीच्या अशा प्रकारच्या अनेक स्पर्धा आपण आयोजित करून लोकांना खऱ्या अर्थानं आपलं मत मांडण्याचं संधी निश्चितपणाने दिली गेली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला सगळ्यांना मी मनापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद मंडलिक सर, तुम्ही आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. तर स्पर्धक मंडळी, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. मंडलिक सरांनी जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, स्पर्धेमध्ये स्पर्धक म्हणून सहभाग घेतल्यानंतर खास करून भाषण ह्या प्रकारामध्ये, वक्तृत्व ह्या स्पर्धेमध्ये जेव्हा आपण स्पर्धक म्हणून सहभागी होतो त्यावेळेला ह्या गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मला देखील काही गोष्टी प्रकर्षाने जाणवलेल्या आहेत, त्या परीक्षक म्हणून मला तुमच्यासमोर मांडणं अत्यंत गरजेचं वाटतं. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण निकालाची आतुरतेने वाट बघताय, मी तुमची ही आतुरता ताणणार नाहीये. मात्र अगद्या दोन ते तीन मिनिटांमध्ये मला जे काही बोलायचंय मी तुमच्यासमोर व्यक्त होणार आहे. सर्वात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे स्पर्धेची वेळ. जेव्हा आयोजक आपल्याला एखादी वेळ देतात आपलं मत व्यक्त करण्यासाठी, ती स्पर्धेची वेळ स्पर्धकांनी पाळणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण ह्या स्पर्धेचा जर विचार केला तर आपल्याला कमीत कमी चार ते जास्तीत जास्त पाच मिनिटाचा कालावधी देण्यात आला होता. म्हणजे याचा अर्थ काय असतो की मला चार मिनिटाच्या आत बोलता येणार नाही. चार मिनिटाच्या आत मी जर बोललो तर मी स्पर्धेमधून बाद होणार आहे आणि पाच मिनिटाच्या पुढे जर मी गेले, पाच मिनिटाची लक्ष्मण रेषा मी जर ओलांडली तरी देखील मी स्पर्धेतून बाद होणार आहे. तर मला चार मिनिटं ओलांडायचे आणि पाच मिनिटाच्या आतमध्ये माझं भाषण संपवायचंय. मग ते चार पंधरा असू दे, चार वीस असू दे, चार पंचावन्न असू दे, मला पाच मिनिटं क्रॉस करायची नाहीत. ही गोष्ट स्पर्धकांनी प्रकर्षाने लक्षामध्ये ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे वेळेचं विभाजन करणं अत्यंत महत्वाचं आहे. पाच मिनिटांमध्ये बोलत असताना मला माझी भाषणाची प्रस्तावना ही किती मिनिटाची असावी हे अत्यंत महत्वाचं आहे. काही स्पर्धक असे होते ज्यांचं भाषण आठ आठ मिनिटाचं होतं, काहींचं चार मिनिटाच्या आतमध्ये होतं, तर असं चालत नाही, हे स्पर्धक डिबार होतात. काहींच्या भाषणाची प्रस्तावनाच ही दोन दोन मिनिटं अडीच अडीच मिनिटाची होती. जर तुम्हाला पाच मिनिटाची वेळ दिले तर तुम्ही त्यातील दीड मिनिटं दोन मिनिटं फक्त भाषणाची प्रस्तावना विषयावरतीच येण्यासाठी लावत असता आणि दोन मिनिटानंतर जर तुम्ही बोलत असाल की मी ह्या या विषयावरती माझं मत मांडणार आहे आणि ते तुम्ही ऐकून घ्या, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. तुम्हाला तुमची प्रस्तावना ही एक मिनिटाच्या आतच संपवता आली पाहिजे. जर तुम्हाला पाच मिनिटाचा वेळ दिलाय तर चाळीस ते पन्नास सेकंदामध्ये तुम्हाला तुमची प्रस्तावना भाषणाची संपवायची आणि त्याच्यानंतर तुमच्या भाषणाला महत्वाच्या मुद्द्यांना सुरुवात करायची. तसंच शेवट, भाषणाचा शेवट देखील अत्यंत महत्वाचा आहे. अगदी संपूर्ण भाषणाचा सारांश आपण दोन ते तीन ओळीमध्ये शेवटला जाता जाता सांगतो, तो अत्यंत इम्पॅक्टफुल असतो. भाषणाची सुरुवात जशी धडाकेबाज असावी तसा शेवट देखील इम्पॅक्ट करणारा असावा. तो शेवट देखील अगदी चाळीस सेकंदामध्ये आपल्याला करता आला पाहिजे. काही स्पर्धकांनी आपल्या भाषणाच्या शेवटच दीड मिनिटं केलं, म्हणजे साडेतीन मिनिटापासून काही स्पर्धक तर आता मी शेवटचं बोलते तुम्ही ऐका असं म्हणत अगदी शेवटाकडे वळले, असं नाही चालणार.
चार मिनिटं ओलांडल्यानंतर तुम्ही अगदी शेवटाकडे आलात तर आपण समजू शकतो. ह्या गोष्टी प्रकर्षाने वेळेच्या बाबतीत पाळणं अत्यंत गरजेचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे प्रेझेंटेशन. भाषण करत असताना मग ते ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन असू दे, आपण उभं राहूनच भाषण केलं पाहिजे, कारण ते वक्तृत्व कौशल्य आहे. तुमचं वक्तृत्व हे तुमच्या बोलण्याबरोबरच तुमच्या देहबोलीमधून देखील दिसतं. तुम्ही कसे उभे राहता, तुमची हालचाल कशी आहे, तुमची नजर कशा पद्धतीने कुठल्या कोपऱ्यापासून कुठल्या कोपऱ्यापर्यंत फिरते, तुमच्या समोर बसलेले सर्व स्पर्धक तुम्ही आणि तुमचे सर्व श्रोते परीक्षक ह्यांना तुम्ही कसं तुमच्यासोबत खेळवून ठेवता, हे अत्यंत महत्वाचे गुण आहेत. काही स्पर्धकांनी हे खूप उत्तमरित्या केलं, काही स्पर्धकांनी बसून भाषण केलं. मात्र ऑनलाईन भाषण स्पर्धा असल्यामुळे आपण काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. काही स्पर्धकांनी बसून भाषण केलं, आपण ते देखील मान्य केलं. मात्र याच्या पुढच्या वेळेमध्ये ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात ठेवा, ऑनलाईन भाषण स्पर्धा जरी असली तरी आपण उभं राहून भाषण केलं पाहिजे, जेणेकरून आपली देहबोली स्पष्टपणे परीक्षकांना दिसून येईल. तिसरी गोष्ट म्हणजे आपले हातवारे. काही स्पर्धकांनी भाषण करताना तर डान्सच केले, अगदी हातांचे एवढ्या हालचाली केल्या आहेत की आम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं की त्यांच्या हातांच्या हालचालींकडे लक्ष द्यायचं हेच आम्हाला कळलं नाही. ह्या अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. जे वाक्य ज्या वाक्याला ज्या पद्धतीची हालचाल गरजेचं आहे त्याच पद्धतीने हालचाल करा. उगाचच असे मोठमोठे हातवारे करून काही होत नाही. आपल्याला वाटतं आपण हातवारे करतोय म्हणजे आपण मोठ्या आवेशामध्ये बोलतोय, अगदी जोरदार भाषण करतोय, पण नाही. आपल्या हाताच्या हालचाली देखील समोरच्या परीक्षकाचं दुर्लक्ष हे बिघडवू शकतात. आपलं बोलणं अत्यंत महत्वाचं आहे. आपलं हातांच्या हालचाली, चेहऱ्याच्या हालचाली ह्या महत्वाच्या नाहीत. आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, आपण कसं प्रेझेंट करतोय, समोरच्यांना कसं समजावून सांगतोय हे अत्यंत महत्वाचं आहे. ह्या गोष्टींकडे स्पर्धकांनी लक्ष देणं मला अत्यंत गरजेचं वाटतं. दुसरा गोष्ट म्हणजे स्पर्धकांनी एक विषय मोठ्या प्रमाणामध्ये घेतला, तो विषय म्हणजे चौदा तळ्याचा सत्याग्रह एक परिवर्तनात्मक घटना. हा विषय घेत असताना स्पर्धकांनी इतिहासातील घटना, घडलेली घटना, कसं चौदा तळ्याचा सत्याग्रह घडला, बाबासाहेब आंबेडकर कसे त्या ठिकाणी गेले, मग त्यांनी कसं आंदोलन केलं, त्यांनी पाणी प्राशन केलं, मग इतरांनी कसं पाणी प्राशन केलं, मग त्यांना किती त्रास झाला वगैरे वगैरे संपूर्ण गोष्टी सांगितल्या. मात्र इतिहासामधील गोष्टी सांगत असताना आपला अभ्यास परिपूर्ण असावा. कुठल्याही स्पर्धकांनी महत्वाची गोष्ट सांगितली नाही. ती गोष्ट म्हणजे एकोणीसशे तेवीस साली mumbai कायदे मंडळाने कायदा संमत केला होता की दलित जातींना देखील सरकारी आणि सार्वजनिक मालमत्तेवरती समान हक्क आहे आणि त्या हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी महाड नगरपालिकेने पुढाकार घेतला आणि एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड नगरपालिकेचे प्रमुख सुरेंद्र सुरेंद्रनाथ टिपणीस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महाडमध्ये येऊन सभा घेण्याचं आमंत्रण दिलं आणि त्यानंतर चौदा तळ्याचा सत्याग्रह झाला. ही महत्वाची ऐतिहासिक घटना कोणत्याही स्पर्धकाने त्यांच्या भाषणामध्ये व्यक्त केली नाही. त्याचबरोबर गंगाधर निळकंठ सहस्त्रबुद्धे, अनंत विनायक चित्रे या उच्च जातीय हिंदूंनी, त्या काळातील उच्च जातीय हिंदूंनी दलितांना हा हक्क मिळावा यासाठी सुरेंद्रनाथ टिपणीस यांच्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या चौदा तळाच्या सत्याग्रहासाठी मदत केली होती. ही देखील ऐतिहासिक घटना कोणत्याही स्पर्धकांनी आपल्या भाषणामधून सांगितली नाही. काही स्पर्धकांनी इतिहासावरती भाष्य केलं, मात्र ते काही थोड्याफार प्रमाणात होतं. आपण त्या इतिहासामध्ये, कारण ही ऐतिहासिक घटना आहे, खरी घडलेली घटना आहे, त्यामुळे आपण खोलवर जाणं अत्यंत गरजेचं आहे, तर आपल्या भाषणाला एक अधिक मजबूती मिळते. ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात ठेवावी. जर आपण ऐतिहासिक मुद्द्यांवरती भाष्य करत असू, भाषण करत असू, आपलं मत व्यक्त करत असू, तर जास्तीत जास्त ऐतिहासिक दस्तावेज असलेली, ऐतिहासिक माहिती असलेली, सण असलेले म्हणजे जे वर्ष आहेत ते असलेली माहिती प्रामुख्याने मांडावी, जेणेकरून आपलं भाषण हे वजनदार होतं. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे हा सत्याग्रह करण्याचा जो हेतू होता, ज्या वेळेला सत्याग्रह झाला त्या सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी हे वक्तव्य केलं की आम्ही जरी अस्पृश्य असलो तरी आम्ही माणसे आहोत आणि माणसांना हा हक्क आहे. हे वाक्य देखील स्पर्धकांनी त्यांच्या भाषणामध्ये घेतलं नाही. म्हणून मी तुम्हाला मित्रांनो सांगेन की आपण जेव्हा अशा ऐतिहासिक गोष्टींवरती जेव्हा भाष्य करत असतो त्यावेळेला आपण गुगलवरून किंवा पुस्तकातून मिळणाऱ्या माहिती सोबतच इतर देखील माहिती मिळवणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक अंगांनी त्या विषयाचा आपण विचार केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला अधिकाधिक माहिती मिळेल आणि आपलं भाषण हे अधिकाधिक चांगल्या प्रकारचं होऊ शकेल. तर मंडळी, आता वेळ झालेली आहे निकालाकडे वळण्याची. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आपण प्रथम क्रमांक काढणार होतो, द्वितीय, तृतीय क्रमांक काढणार आणि दोन उत्तेजनार्थ क्रमांक काढणार आहोत. सोबतच आपण सन्मान चिन्ह आणि हे मेडल देखील पहिल्या तीन क्रमांक येणाऱ्या स्पर्धकांना देणार आहोत आणि उत्तेजनार्थ दोन क्रमांकांना या ट्रॉफ्या आपण ठेवलेल्या आहेत. पण ही एक ट्रॉफी या ठिकाणी जादाची आहे, का आहे हे सरप्राईज आहे, ते मी तुम्हाला निकालाच्या शेवटला सांगेन.
पण आपण आता निकाल वाचनाकडे वळूया. जसं की मी सांगितलं की तुम्ही सर्वांनी ह्या स्पर्धेमध्ये सहभागी घेतलात आणि ही स्पर्धा यशस्वी केलीत आणि त्याचमुळे U I S मीडियाच्या महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता या स्पर्धेचं पहिलं वर्ष हे यशस्वीरित्या झालेलं आहे. तर मंडळी, ज्याची तुम्हाला उत्सुकता होती असा महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय खुला गटामधील ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेचा पहिला निकाल म्हणजे पहिला उत्तेजनार्थ क्रमांक जातोय संजना संजय जाधव यांना. अभिनंदन संजना मॅडम, तुम्ही खूप छान पद्धतीने तुमचं मत व्यक्त केलं, सुंदर प्रमाणे तुम्ही भाषण केलं आणि तुम्ही ठरलेले आहात महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता या स्पर्धेच्या पहिल्या उत्तेजनार्थ या क्रमांकाच्या मानकरी. तर दुसरा उत्तेजनार्थ क्रमांक जातोय सृष्टी राजेंद्र माने यांना. सृष्टी राजेंद्र माने ह्या शाळेमधील विद्यार्थिनी आहेत. त्यांनी देखील अगदी जोरदार भाषण केलं, सुंदर सादरीकरण केलं, मात्र काही गोष्टींच्या फरकांमुळे, विषयांमुळे त्या मागे राहिलेल्या आहेत आणि त्यांना उत्तेजनार्थ ह्या क्रमांकावरती समाधान मानावं लागतंय. मात्र सृष्टी, तुझं भाषण, तुझी एनर्जी खूप सुंदर होती. तुला देखील पुढील वाटचालीसाठी U I S media परिवारातर्फे खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आता वळूया महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील पहिल्या तृतीय क्रमांक स्पर्धकाच्या नावाकडे. पहिला तृतीय क्रमांक स्पर्धक आहे. या तृतीय क्रमांक चषक आणि ह्या मेडलचा मानकरी ठरलेला आहे, ठरलेली आहे भक्ती नागेश परब. अभिनंदन भक्ती, सुंदर सादरीकरण होतं, विषय देखील सुंदर प्रमाणे मांडण्यात आला होता. मात्र ज्या गोष्टी परीक्षकांनी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींचा विचार तू नक्की करावा. तुला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. तुझं भविष्य नक्कीच उज्ज्वल होऊ दे हीच आमची इच्छा. वळूया द्वितीय क्रमांकाकडे. द्वितीय क्रमांक सन्मान चिन्ह आणि हे पदक कोण असेल द्वितीय क्रमांकाचा मानकरी? तर द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे अथर्व संदेश तेंडुलकर. अथर्व, खूप खूप अभिनंदन. महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता या स्पर्धेच्या द्वितीय क्रमांकाचा मानकरी तू ठरलेला आहेस. भक्ती आणि अथर्व, तुमच्यामध्ये फक्त दोन गुणांचा फरक राहिलेला आहे. अथर्व त्याच्या वक्तृत्व शैलीतून, त्याच्या अभ्यासामधून आणि सादरीकरणातून हा वरचढ ठरला आणि अथर्व, तू द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलायस. तुझं खूप खूप अभिनंदन. आणि अर्थातच आता महाराष्ट्राचा ऑनलाईन महावक्ता, पहिला वहिला स्पर्धक, पहिल्या क्रमांकाचा मानकरी कोण असणार, कोण वाटतंय? तर maharashtrachaonlinemahavakta दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचा पहिला क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. नाही थांबा, ठरलेली आहे तरी थांबा, त्याच्या आधी आपण बोलूया या सरप्राईज कडे. ही जी तिसरी ट्रॉफी आम्ही ठेवलेली, दोन उत्तेजनार्थ आम्ही सांगितलेली आहेत, पण ही तिसरी ट्रॉफी कोणती आहे? तिसरी ट्रॉफी आहे बेस्ट व्हायरल व्हिडिओ. maharashtrachaonlinemahavakta दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये ज्यांची व्हिडिओ सर्वात जास्त व्हायरल झाली, ज्यांची व्हिडिओ सर्वात जास्त लोकप्रिय झालेली आहे, अशा बेस्ट व्हायरल व्हिडिओ ठरलेले आहेत वर्षा संजय खटके पाटील. अभिनंदन मॅडम, तुम्ही ठरलेले आहात बेस्ट व्हायरल व्हिडिओच्या मानकरी. तुम्ही देखील सुंदर सादरीकरण केलं, मात्र काही गुणांच्या फरकांमुळे तुम्हाला देखील या विजेते पदापासून मागे राहावं लागतंय. मात्र सोशल मीडियावरती तुम्हाला सर्वात जास्त गुण मिळालेले आहेत सर्व स्पर्धकांपेक्षा. चाळीस पैकी सर्वात जास्त गुण वर्षा मॅडम तुम्हाला मिळालेले आहेत आणि तुमची व्हिडिओ देखील जवळजवळ तीन हजार पेक्षा जास्त लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. अनेकांनी लाईक केले आहे, कमेंट्स केले आहेत आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब देखील केलेले आहे. त्यामुळे तुम्ही ठरलेले आहात बेस्ट व्हायरल व्हिडिओच्या मानकरी. अभिनंदन. तर मंडळी, आता वळूया पहिल्या क्रमांकाकडे. पहिल्या क्रमांकाचं मानकरी कोण? U I S media म्हणजेच you in spotlight media या मीडिया हाऊसच्या पहिल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत maharashtrachaonlinemahavakta दोन हजार पंचवीस हा किताब जातोय राखी योगेश तोडणकर यांना. अभिनंदन राखी मॅडम, तुम्ही ठरलेले आहात U I S मीडियाच्या महाराष्ट्राच्या ऑनलाईन महावक्ता. सुंदर सादरीकरण, सुंदर विषयाची माहिती, सुंदर अभ्यास, सुंदर आशय आणि ह्या संपूर्ण गुणांच्या जोरावरती राखी मॅडम तुम्ही ठरलेले आहात प्रथम क्रमांकाच्या मानकरी. लवकरच तुमचे सन्मान चिन्ह आणि तुमची मेडल्स तुम्हाला पोस्टाच्या माध्यमातून घरपोच केले जातील. विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि जे ह्या स्पर्धेमध्ये पराजित झालेले आहेत, ज्यांचा नंबर येऊ शकले नाहीत, त्यांनी मन नाराज करण्याचं कारण नाहीये. तुम्ही खूप सुंदर लढत दिली. काही स्पर्धक असे आहेत ज्यांचा उत्तेजनार्थ क्रमांक हा दोन ते तीन गुणांच्या फरकाने गेलेला आहे. मात्र स्पर्धा अजून संपलेली नाहीये, कारण आपण जिंकलेलो नाहीये. ही एक गोष्ट लक्षात ठेवा आणि येणाऱ्या पुढील अशा स्पर्धेमध्ये तयार व्हा, जोरदार तयारी करा, अभ्यास करा, वाचन करा आणि अशा स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. आमच्या देखील विविध स्पर्धा वेळोवेळी तुमच्या भेटीसाठी येत राहतील.
आज भाषणाच्या स्पर्धा झालेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये एकपात्री अभिनयाच्या स्पर्धा असतील, काव्य वाचनाच्या स्पर्धा असतील, कथाकथनाच्या स्पर्धा असतील, अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आम्ही देखील आमच्या प्रेक्षकांच्या भेटीसाठी घेऊन येणार आहोत. तर तुम्ही ह्या स्पर्धेमध्ये नक्की सहभागी व्हाल आणि स्पर्धा यशस्वी करण्यासाठी जसं आम्हाला आत्ता मदत केली तशी पुढे देखील मदत कराल. सर्व स्पर्धकांचं, स्पर्धकांच्या कुटुंबियांचं पुन्हा एकदा मनपूर्वक मी आभार मानतो आणि विजेत्यांचे अभिनंदन करत इथेच थांबतो. धन्यवाद.